गेल्या काही दिवसांपासून लांब पल्ल्याच्या ट्रेनमधील विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांसंदर्भातील तक्रारीचे अनेक फोटो आणि व्हिडिओ समोर येत आहेत. यात पुन्हा एकदा अशाच एका सुपरफास्ट एक्सप्रेसमधील फोटो व्हायरल होतोय, ज्यातील AC coach पूर्णपणे विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी भरलेला दिसतोय. दिल्ली सराय रोहिला सुपरफास्ट एक्सप्रेसच्या फर्स्ट क्लास AC कोचमधील ही स्थिती आहे. एका युजरने हे फोटो पोस्ट करत लोक तिकीट न घेता फर्स्ट AC कोचमध्ये कशा प्रकारे अतिक्रमण करून प्रवास करतात हे दाखवलंय. कुशाल मेहरा नावाच्या एक्स युजरने दिल्ली सराय रोहिला सुपरफास्ट एक्सप्रेसच्या फर्स्ट AC कोचमधील हे फोटो पोस्ट करत या ट्रेनचा प्रवास अतिशय भयानक असल्याचं म्हटलंय. त्यांनी या ट्रेनमधील विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांमुळे होणाऱ्या त्रासाबाबत अनेक पोस्ट केल्यात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यातील पहिल्या पोस्टमध्ये त्याने म्हटलंय की train number 22949 Delhi Sarai Rohilla train first ACमध्ये विनातिकीट प्रवाशांचा प्रवास करणं सुरूच आहे. आत्ता जेव्हा मी सीटवरून उठलो आणि वॉशरूमला जाण्यासाठी म्हणून निघालो, केबिनच्या बाहेर गेलो, पण त्याच्या पुढे मला जाता आलं नाही, कारण महिला कंपार्टमेंटच्या मधोमध बसल्या होत्या. याबाबत मी अटेंडंटला विचारलं, ज्यावर तो म्हणाला की परिस्थिती अशीच आहे, कोणी काही करू शकत नाही. यानंतरच्या पोस्टमध्ये युजरने त्याचा PNR number, coach आणि केबिन नंबर तपशील शेअर करत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना टॅग करत लिहिलं की अशा प्रकारे मी ज्या केबिनमधून प्रवास करतोय तेथील बाथरूम गेली 5 तास बंद आहे, पण कोणी काहीच केलं नाही, अशी तक्रार केली. यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एक पोस्ट केली, ज्यात त्याने सांगितलं की मी आधीची पोस्ट रेल्वे मंत्रालयाच्या अधिकृत हँडलला टॅग केल्यानंतर माझ्या केबिन बाहेर बसलेल्या लोकांना तिथून हटवण्यात आलं. यावर त्याने मी आयुष्यात कधीही ट्रेनने प्रवास करणार नाही असे म्हटलंय. ही पोस्ट सोशल मीडियावरती आता वेगाने व्हायरल होऊ लागली आहे आणि आतापर्यंत ती लाखो लोकांनी पाहिली आहे. या पोस्टने आता अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. एका युजरने कमेंट करत लिहिलं की सरकार फक्त वंदे भारतवर लक्ष केंद्रित करत आहे, त्यामुळेच या जुन्या रेल्वे प्रवाशांना अशा समस्यांना सामोरं जावं लागतंय. दुसऱ्याने लिहिलं, एक प्रवासी म्हणून मी मान्य करतो की हे चुकीचं आहे. या वृद्ध महिला AC केबिनजवळ का बसल्या होत्या? अत्यंत उष्णता आणि इतर अतिपरिस्थितीमुळे लोकांनी अशा प्रकारे बसून प्रवास करण्याची वेळ येते. आणखी एका युजरने लिहिलंय की आपल्याला अशा प्रकारची गर्दी आणि गोंधळाचा सामना करावा लागतोय, तर फर्स्ट क्लासचे तिकीट खरेदी करण्यात काय अर्थ आहे?